आज करूया home tour. तर या मित्रांनो, आज दाखवते तुम्हाला घर माझं. तर छोटंसं माझं घर तुम्हाला मी दाखवते. तर डोर ओपन केलं आहे आपण, आज जाऊया. हा आहे माझा हॉल. तर इथे टी व्ही आणि छोटासा टेबल ठेवलेला आहे. तसे पहिलं डोर बंद करून घेऊया. सेफ्टी डोर बंद केला. त्यानंतर हॉल दाखवते तुम्हाला. हा माझा हॉल आहे, बघू शकता. लाईटिंग विटिंग केल्यात थोड्याफार. तर कशा वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. छोटासा माझा रूम कसा वाटला. इथे बेड ठेवलेला आहे, तिथेच वॉशिंग मशीन, जागाच नाही आहे, काय करणार मग. असं सगळं थोडंफार ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. जसं ॲडजस्ट होईल तसं, जागा जागा नाही आहे ना. तर मग इकडे बाजूला आहे माझं किचन, आलेलं आहे छोटंसं आपलं किचन. तर किचनच्याच बाजू किचन इथे किचन आहे आणि इथे बाजूला आहे वॉशरूम, कंबाईनवाला आहे. तर मी थोडंफार तुम्हाला दाखवते. तर हे आहे कंबाईनचं वॉशरूम, तसं मी ठेव. त्यानंतर आहे इकडे माझे किचन, छोटंसं आणि सिम्पलवालं किचन आहे. इथे बेसिन वगैरे ठेवलं आहे आणि छोट्या छोट्या ट्रॉली आहेत, त्याच्यामध्ये चम्मच वगैरे ठेवण्यासाठी वरती आहे, खाली ठेवलेलं आहे. छोट्या छोट्या प्लेटसाठी बाजूला काचेची भांडी, वाट्या वगैरे, बरण्या त्याच्यासाठी ठेवलं तिथे. आणि हा आहे छोटा माझा रूम, बेडरूम. इथे छोटा बेड घ्यायचा बाकी आहे, तर इथे बेड येणार आहे छोटासा. त्यानंतर थोडं बरं आणखी छान दिसेल. आणि त्यानंतर हा अशा प्रकारे हा माझा छोटासा रूम आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लवकरात लवकर वन के करा.